आज आपल्याला भागाकार म्हणजे काय हे शिकायचं आहे. तर आपण सर्वांनी लक्ष द्या. भागाकार म्हणजे काय आधी समजून घ्यायचं. भागाकार म्हणजे काय रे?
समान वाटणी करणे.
समान वाटणी करणे. भागाकार म्हणजे काय?
समान वाटणी करणे.
समान वाटणी करणे. तर आपल्याला आता इथे या ठिकाणी मी गणित दिलेले. बघा कोणतं गणित आहे? 24 काड्या 4 जणांना समान वाटायच्या आहेत, तर प्रत्येकाला किती काड्या मिळतील?
तर प्रत्येकाला किती काड्या मिळतील?
आता आपल्याला आज भागाकार करायला शिकायचं नाही, पण भागाकार म्हणजे समान वाटणी हे आपल्याला आज शिकायचं आहे.
आहे.
आणि हे समजलं की मग तुम्हाला भागाकार करायला सोपा जातो. बघा या ठिकाणी मी 24 काड्या घेतल्यात. बघा आपल्या उदाहरणामध्ये 24 काड्या दिल्यात. किती काड्या आहेत रे?
24.
आणि त्या किती जणांना समान वाटायच्या? 4 जणांना, चौघांना समान वाटायच्या. कोणाला जास्त द्यायची नाही किंवा कोणाला कमी द्यायची नाही, सगळ्यांना समान काड्या मिळायला पाहिजेत. तर चला मग आपण काय करू, त्याची वाटणी करू. तर प्रत्येक आता घ्या दुसरी काडी.
1, 2,
गडबड नाही करायची हा, थांबा नंबर येऊ द्या सगळ्यांचा.
3,
हा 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 घे.
3, 4, 4, 4, 5, 5, 5, 6, 6, 6, 6, 6.
बघा किती काड्या शिल्लक राहिल्यात रे?
0.
शून्य काड्या, म्हणजे काहीच काड्या शिल्लक राहिल्या नाही.
नाही.
बघा मग तुला किती काड्या मिळाल्यात ग?
6, 6, 6, 6,
6. तुझ्या किती काड्या आहेत? तुझ्या तुझ्या 6. म्हणजे बघा 24 काड्या होत्या आणि 24 काड्या आपल्याला 4 जणांमध्ये समान वाटायच्या आहेत. तर प्रत्येकाला किती काड्या मिळाल्या? 6.
6.
प्रत्येकाला किती काड्या मिळाल्या? 6.
6.
म्हणजेच भागाकार म्हणजे समान वाटणी, म्हणजे प्रत्येकाला 6 6 काड्या. म्हणजेच बघा 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24.
12, 7, 24.
झाल्या 24 काड्या. खाली बसा तुम्ही, खाली बसा. बघा समजलं का सगळ्यांना? भागाकार म्हणजे समान वाटणी करणे. मग बघा 24 काड्या 4 जणांना समान वाटल्यात, प्रत्येकाला किती काड्या मिळाल्या रे? 6 6 काड्या मिळाल्या. दुसरं उदाहरण पाहू आपण. 27 काड्या 4 जणांना समान वाटायच्या आहेत, तर प्रत्येकाला किती काड्या मिळतील? तर बघा ह्या सगळ्या 27 काड्या आहेत. तर 27 काड्या आपल्याला या चौघांना समान वाटायच्या आहेत. शिल्लक राहिली तर राहू द्यायची, पण एक कोणाला सुद्धा जास्त काडी द्यायची नाही. तर चला घ्या मग एक वाटून काढा प्रत्येकानं. हा तू घे. हा घे आता दुसरी काडी.
चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात,
थांबा थांबा थांबा. तुझ्या किती काड्या झाल्या? 6. तुझ्या किती झाल्या? 6. तुझ्या?
सहा,
तुझ्या 6. बघा आता खाली शिल्लक राहिल्या 3 काड्या.
तीन.
जर मग ह्या 3 काड्यामधले मी ह्याला एक दिली, हिला एक दिली, ह्याला एक दिली आणि ह्याला एक दिली, तर हिला काडी उरेल का रे? नाही.
नाही.
मग समान वाटणी होईल का? नाही. मग ह्यांना 7-7 काड्या होतील आणि हिला किती काड्या होतील? 6च होतील. पण आपल्याला काय करायची? समान वाटणी करायची. भागाकार म्हणजे काय? समान वाटणी करायची. मग बघा प्रत्येकाला तुला किती काड्या मिळाल्या? 6. तुला, तुला, तुला 6. आणि खाली किती शिल्लक राहिल्यात काड्या? 3 काड्या शिल्लक राहिल्यात. म्हणजेच बघा चौघा जणांना 6-6 काड्या मिळाल्या आहेत आणि खाली शिल्लक राहिल्यात 3 काड्या. 3 राहिल्यात. किती राहिल्यात रे? 3. एक सुद्धा कोणाला जास्त द्यायची नाही, आपलं समान वाटणी करायची. म्हणजे 27 काड्या 4 जणांना समान वाटायच्या आहे, तर प्रत्येकाला किती काड्या मिळाल्या मग? 6 काड्या मिळाल्या. आणि खाली किती शिल्लक राहिल्या? 3 काड्या. ह्याला म्हणायचं भागाकार. भागाकार म्हणजे काय? समान वाटणी करणे. सांगा भागाकार म्हणजे काय? आज आपण भागाकार म्हणजे समान वाटणी हे वस्तूंच्या स्वरूपामध्ये पाहिली. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला भागाकार प्रत्यक्षात कसा करायचा तो आपल्याला उद्या पाहायचा आहे.
आहे.
समजलं का सगळ्यांना? सांगा बरं भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे समान वाटणी करणे.